ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी सूचना. कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेच्या शासकीय औद्योगिक व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2024 यामध्ये ITIचे ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे व अर्जाचे निश्चितीकरण करणे, पहिल्या प्रवेश फेरीसाठी ऑनलाईन प्रवेश भरणे आणि अर्जाचे निश्चितीकरण करणे यासाठी आज दिनांक 3 जुलै 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ आहे, याची नोंद घ्यावी. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. ITIच्या ॲडमिशन पोर्टलवर admission.dvt.gvoe.in या संकेतस्थळाचा वापर करून आपल्याला ITIच्या ॲडमिशन पोर्टलवर सहभागी होता येईल. तर कशा पद्धतीनं ही ITIची प्रवेश प्रक्रिया होणार आहे, आजचा शेवटचा दिवस आहे पहिल्या प्रवेश फेरीमध्ये अर्ज निश्चितीकरण करण्यासाठीचा. आणि दिनांक 4 जुलै 2024ला सकाळी 11 वाजता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर सर्व उमेदवारांनी स्वतः जातीने आपले नाव आणि मेरिट नंबर चेक करावं. नावात काही बदल असेल, गुणात काही बदल असेल, त्यासाठी दिनांक 4 जुलै 2024 सकाळी 11 वाजेपासून तर 5 जुलै 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला 2 दिवस मिळतात आहे गुणवत्ता यादीवर हरकती नोंदविणे आणि त्यामध्ये काही बदल करण्यासाठी याचीसुद्धा नोंद घ्यावी. तर ही आजची महत्त्वपूर्ण बातमी ITIच्या ॲडमिशन संदर्भात. तर चला मग ITIला प्रवेश घेण्यासाठी आणि अर्ज निश्चितीकरण करण्यासाठी आजचा शेवटचा दिवस. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.